Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Maval Loksabha महायुतीचे उमेदवार shrirang barne मोठं शक्ती प्रदर्शन करत आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. आपल्यासोबत shrirang barne आहेत. आपण काय सांगाल, उमेदवारी अर्ज भरताय, काय भावना आहेत?
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा उमेदवारी अर्ज मी दाखल करतोय. येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासात्मक मुद्दे पुढे घेऊन जाऊन गेल्या अनेक वर्ष मी केलेली कामं, त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये केलेला विकास हा मतदारसंघामध्ये घेऊन जातोय.
खरं तर तुम्ही म्हणत होतात की मी समोरच्या उमेदवाराला ओळखत नाही, मात्र ते देखील उद्या उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत.
उमेदवार या शहरातला आहे, मी चांगला ओळखतो. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आरपीआय, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी या निवडणुकीला सामोर आहे. विरोधी पक्षाचा उमेदवार या निवडणुकीत कोण नाही कोण उभा आहे.
खरं तर तुम्ही प्रत्येक निवडणुकीला एक अनालिसिस करत असता की एवढ्या फरकाने मी जिंकणार आहे. यावेळेस
मी माझंच रेकॉर्ड तोडणार आहे. मागच्या निवडणुकीचं एवढ्या मताधिक्याने जिंकून आणार.
किती जिंकणार? किती?
मी माझंच रेकॉर्ड तोडून तुम्हाला समजून निवडणूक झाली.
पार्थ पवारांना जे हरवलं होतं त्यापेक्षा अधिक मतं घेणार.
दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस ला मी भारी मताने निवडून आलो, याही पुढे मी भारी मताने निवडून आलो.
तर हे होते shrirang barne, त्यांनी मोठ्या फरकाने विजय होईल असा विश्वास जो आहे तो व्यक्त केलेला आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.